महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे, कारण येत्या वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे तर तेवीस नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. त्यामुळे राज्यातील प्रत्येक उमेदवार हा विजयाचा पताका रोवण्यासाठी सर्व बाजूंनी प्रयत्न करत आहे. मात्र आता विधानसभेच्या तोंडावर राज्यात बटेंगे तो कटेंगे हे वक्तव्य प्रचंड व्हायरल होत आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या प्रचारातील भाषा हा देखील काळजीचा विषय ठरत चाललाय. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होत आहे. या दोन्ही घटक पक्षांव्यतिरिक्त अन्य काही पक्ष देखील रिंगणात उतरले आहेत. कारण सध्या राज्यात गेल्या विधानसभा निवडणुकीत सदोतीस जागा अशा होत्या येथे जय पराजयाचे अंतर अवघे पाच हजारापेक्षा कमी होते. अशातच Maharashtra विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी पाच जागा अशा होत्या ज्यात विजयाचे अंतर फक्त एक हजारपेक्षा कमी मतांचे होते. तर एक जागा तर अशी होती की जेथे विजयाचे अंतर केवळ पाचशे पेक्षा कमी होते. त्यामुळे हा विजय चांदिवली मतदारसंघात शिवसेनेच्या भाऊसाहेब लांडे यांनी मिळवला होता. यावेळी त्यांनी फक्त चारशे नऊ मतांनी विजय मिळवला होता. यासोबतच गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोगरा मतदारसंघातून चंद्रिकापुरे गोवर्धन यांनी सातशे अठरा मतांनी विजय मिळवला होता. तर पुण्यातील दौंडमधून राहुल कुल यांनी केवळ सातशे शेहेचाळीस मतांनी बाजी मारली होती. असाच विजय सांगोलामधून देखील शहाजी बापू पाटील यांनी मिळवला होता. त्यावेळी त्यांनी सातशे अडुसष्ट मतांनी विजय मिळवला होता. तसेच अहिल्यानगर येथील कोपरगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आशुतोष काळे यांनी केवळ आठशे बावीस मतांनी बाजी मारली होती. यासोबतच एक दोन हजार मतांच्या फरकाने भिवंडी पूर्व, मूर्तिजापूर, मुक्ताईनगर आणि बीड येथील निकाल लागले होते. कारण या मतदारसंघात भाजप, राष्ट्रवादी, सपा आणि अपक्ष उमेदवार विजयी झाले होते. दोन हजार एकोणीस साली अठ्ठावीस जागा अशा होत्या येथे विजयाचे अंतर केवळ दोन ते पाच हजार इतके होते. यातील बारा जागांवर भाजपने, सहा जागांवर राष्ट्रवादी, चार जागा काँग्रेस, दोन जागा शिवसेना तर A I M I M, Bahujan Vikas Aghadi यांनी प्रत्येकी एक जागा जिंकली होती. याशिवाय एक जागा ही अपक्ष उमेदवाराला मिळाली होती. तसेच विधानसभा निवडणुकीत एकतीस जागा अशा होत्या येथे विजयाचे अंतर केवळ पाच हजारपेक्षा कमी होते. कारण या एकतीस पैकी सोळा मतदारसंघात महाविकास आघाडीने लीड घेतले होते तर पंधरा जागांवर महायुतीला आघाडी मिळाली होती. मात्र आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत या सदोतीस जागांवर कोण बाजी मारणार यावर सत्ता कोणाला मिळेल याचा फैसला होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं, राज्यात कोणाची सत्ता येईल आणि कोणता पक्ष सर्वात मोठा ठरेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.